मुलांच्या खेळण्यावरून अहिल्यानगर शहरात नालेगावमध्ये तुफान राडा झालाय. अहिल्यानगर शहरातील नालेगाव परिसरातील वारुळाचा मारुती वसाहत या ठिकाणी मुलांच्या खेळण्याच्या क्षुल्लक कारणावरून एका महिलेला चार जणांनी मिळून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली. हिना आझाद शेख असं फिर्यादी महिलेचं नाव आहे. दुपारच्या सुमारास त्यांची मुलं घराबाहेर खेळत होती. यावेळी शेजारी राहणाऱ्या सोनाली चव्हाण हिने मुलांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. तर आपल्या मुलांना शिवीगाळ का केली याचा जाब विचारण्यासाठी हिना शेख पुढे आल्या असता वादाचं रूपांतर भांडणात झालं. आरोपी सोनाली चव्हाण, रेखा रेखा चव्हाण, प्रियंका चव्हाण आणि राहुल चव्हाण या चौघांनी मिळून हिना शेख यांना शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि धमकी दिली. तर या मारहाणीत हिना शेख यांना मुका मार लागलाय. तर त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून तोफखाना पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.